आणि तिथे ऊन पावसाचा खेळ सुरू आहे. बघा किती सुंदर दृश्य वाटतं. धबधबा म्हणजे नक्की काय? नमस्कार मंडळी, मी विशाल शिवराम मसूरकर आणि स्वागत आहे आपलं ViGaMi अर्थात विचारांच्या गर्दीतला मी या यूट्यूब चॅनलवरती. मंडळी, पावसाळी पर्यटन म्हटलं की आपण जवळपासच्या ठिकाणांना भेट देत असतो. आज आपण आलेलो आहोत बदलापूर पूर्वेला असणारा बेंडशीळ गाव आणि तिथून जवळ असणारा धनगर धबधबा. मंडळी, पावसात पर्यटनाच्या दृष्टीने बदलापूरला खूप छान दिवस आहेत, परंतु पर्यटकांची हुल्लडबाजी, त्याच्यामुळे अशा ठिकाणांना बंदी घातली जाते. तर आपण अशा ठिकाणी सुरक्षित पर्यटन जर करत असाल आणि कोणत्या प्रकारची हुल्लडबाजी करणार नसाल तर अशी ठिकाणं आपल्याला पावसात भेट देण्यासाठी नक्कीच सुरक्षित आहेत. पण आपण पाण्याचा अंदाज, स्थानिक प्रशासनाच्या सूचना या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच तिथली पूर्वपरवानगी असेल तरच आपण अशा ठिकाणाला भेट द्या आणि इथलं पर्यटन अधिक समृद्ध बनवा. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहूया धनगर धबधबा. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच आवडेल आणि आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. मंडळी, आपण व्हिडिओज आपल्या डाव्या हाताला जो रस्ता पाहत आहात तो नव्याने अजून सुरू नाही झाला आहे, काम सुरू आहे. वडोदऱ्याला जाणारा हा महामार्ग आहे जो बदलापूर शहरातनं मार्गस्थ होतो आणि त्याला समांतर हा रस्ता आहे आणि हा पनवेलवरनं जाणार आहे. आणि जे म्हणतात की कोकणात जाणाऱ्यांसाठी हा रस्ता म्हणजे बदलापुरातनं पनवेलचा जो रस्ता आहे तो नवी मुंबईला जोडण्यासाठी या रस्त्याचा वापर होणार आहे, उपयोग होऊ शकतो. मंडळी, आपण त्या रस्त्याने आलो आणि हा पूर्ण रस्त्याचं काम सुरू आहे आणि हे बेंडशीळचे बोगदे दोन, येणारा जाणारा असे दोन बोगदे आहेत आणि त्याच्या बाजूनेच हा रस्ता जातो आणि तिथून आपण आता जाणार आहोत ते धनगर धबधब्याजवळ. मध्ये नाकाबंदी असते, म्हणजे जो कोंडेश्वरच्या मार्गाने जो रस्ता आहे तिथे नाकाबंदी असते आणि प्रशासनाच्याच तशा सूचना असतात, कारण बऱ्याचदा कोंडेश्वरच्या मार्गावरती म्हणजे कोंडेश्वराचं जे कुंड आहे तिथे अपघात झालेले आहेत. त्याच्यामुळे पाऊस सुरू झाला की पर्यटनासाठी बऱ्यापैकी बंदी सुरू होते सुरुवातीपासूनच. तरी आपण या प्रशासनाच्या या कार्यास सहकार्य करावे. पर्यटनाचा आनंद घेताना निसर्गाचे जे नियम आहेत आणि स्थानिक प्रशासनाच्या सूचना आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये वारंवार हे सांगत असतो, तर त्या सूचनांचं पालन करून आपण देखील सहकार्य केलं पाहिजे. पण या रस्त्याने वरती आलो, म्हणजे जो आपण महामार्ग दाखवला त्याच्या बाजूने जो रस्ता आहे तो त्यांनी आपण आलो. इथे ही टपरी देखील आहे, बंद आहे. आणि इथून आपल्याला बाजूने जो रस्ता आहे तिथून असं वरती जायचं आहे आणि तिथेच जो आहे तो आजचा आपलं ठिकाण आहे धनगर धबधबा. धबधब्याचा साधारण आवाज यायला सुरुवात झाली आहे आणि तो दिसतो आहे तो ताहोलीचा टोक आणि त्याच्याच खाली जे वाघबीळ आहे आणि तिथला आपण व्हिडिओ आपल्या मागच्या दोन व्हिडिओ च्या पूर्वी जो व्हिडिओ होता आपला तो ताहोलीचा होता. आणि मस्त सुंदर छान वातावरण आहे. पावसाची रिपरिप सुरू झाली आहे. मंडळी, आपण आता थोड्या उंच भागावर आलो आहे, टेकडीवरती आलो. हा बघा समोरनं दिसतोय तो बेंडशीळचा रस्ता. आपण बोगद्यावरती उभे आहोत आणि खालना हा बोगद्याचा मार्ग आणि तिथे ऊन पावसाचा खेळ सुरू आहे. बघा किती सुंदर दृश्य वाटतं. एका बाजूनी सूर्याची किरणं त्या डोंगरावरती पडली आहेत आणि दुसऱ्या बाजूला पावसाने काळोख केला आहे. तर हा ऊन पावसाचा खेळ सुरू आहे आणि इथून आपण पुढे जाणार आहोत ते धनगर धबधब्याच्या दिशेने. विकेश पुढे गेलाय, तर आपण देखील आता त्या रस्त्याने पुढे मार्गस्थ होऊया. धबधबा म्हणजे नक्की काय, तर धबधबा म्हणजे पावसाचं उंचावरनं वेगाने कोसळणारं पाणी आणि कुठून तरी त्याची सुरुवात होते. तर डोंगर कपारीतनं हे पाणी वाहत येतं आणि एखाद्या उंचावरनं वेगाने खाली कोसळतं आणि त्याचा तयार होतो तो धबधबा. तर आता आपण धबधब्याच्या वरच्या बाजूला आहोत आणि आपण पाहूया की हा धबधबा म्हणजे कसा वरून खाली येतो आणि त्याचा मार्ग असा कुठे आहे आणि पुढे जाऊन हेच पाणी नदीला मिळतं, नंतर समुद्राला मिळतं. आणि जी प्रक्रिया आहे, जी पावसाळी प्रक्रिया आहे, म्हणजे त्याला उन्हाचे बाष्पीभवन होतं, त्याचे ढग तयार होतात, त्याला गार वारा लागला की पावसाळा म्हणजे पाणी पडतं खाली. अशा या निसर्गाचं हे चक्र सुरू असतं. तर ह्या सगळ्या लहानपणी वाचण्यात आलेल्या या सगळ्या कल्पना म्हणजे हा वैज्ञानिक दृष्टिकोन आपण प्रत्यक्ष आता जवळून अनुभवूया. तर अशा प्रकारे हे वरून पाणी येत आहे, हे अजून वरून पाणी येत आहे डोंगरातनं आणि पुढून जाऊन ते बघा आपण थोडं उंचावर आहोत आणि तिकडनं खाली ते पाणी कोसळेल आणि त्याचा खाली धबधबा तयार होईल.
मंडळी, आपण त्या वरच्या रस्त्याने आलो, त्याच्या आधी आपण वरती गेलेलो आणि वरतून आपण धबधब्याच्या एकदम वरील भागाकडे गेलेलो आणि आता दुसऱ्या मार्गाने आपण धबधब्याचा जो मुख्य प्रवाह आहे, म्हणजे जो वरून धबधबा खाली कोसळतो, तिथे आपण जात आहोत. तर आपण वरून आलो आणि या जंगलातल्या वाटेने तर पुन्हा धबधब्याच्या मुख्य प्रवाहाकडे जातो. मंडळी, तो पहा समोर धनगर धबधबा. आज सुट्टीचा दिवस, त्यामुळे पर्यटकांची गर्दी आहे. मंडळी, 2 दिवस पावसाचा जोर जरा ओसरलाय आणि त्याच्यामुळे एवढा वेगाने काही पाणी विशेष वाहत नाहीये, पण तरी उंचावरनं कोसळणारं पाणी त्याला बऱ्यापैकी वेग आहे. लोक तिथे खाली आंघोळ करतात. आपण जवळून पाहूया हे चित्र. पण जेव्हा पावसाचा वेग जास्त असेल तेव्हा बहुतेक इथूनच थांबून आपल्याला या धबधब्याचं दर्शन घ्यायचं आहे, कारण पुढे जाऊन बघा मध्ये किती खडकं आहेत, पाय वगैरे घसरला तर पडून तोल जाऊ शकतो, इजा होऊ शकते. त्याच्यामुळे हे सुंदर निसर्ग कधी कधी लांबूनच पाहिलेला परिस्थितीप्रमाणे योग्य ठरतो.
मंडळी, आता आपण या धबधब्याच्या प्रवाहाखाली आहोत आणि गर्दी बघा किती झाली आहे. मंडळी, या ठिकाणी बरेचसे अतिउत्साही पर्यटक येत असतात आणि बघा जाताना या एका सुंदर परिसराची काय दुरावस्था करून जातात. म्हणजे आपलं पर्यटन स्थळ फिरून झालं, तिथल्या निसर्गाचा मनमुराद आनंद लुटला की मग हे असे आपली कर्म सोबत ठेवून जायचे, हे खरंच चुकीचं आहे. आणि नेहमी आपण बऱ्याचशा व्हिडिओमध्ये पर्यटनाच्या विषयी जे व्हिडिओ असतात त्याच्यामध्ये आपण नेहमी हेच सांगण्याचा प्रयत्न करतो की सोबत आणलेला खाद्यपदार्थ आणि त्याची राहिलेली प्लॅस्टिकची आवरणं असतील, प्लॅस्टिकच्या बाटल्या असतील तर ते सोबत घेऊन जा. बहुतेक जण अशा ठिकाणी मद्यपान करतं आणि अपघाताला बळी पडतं. परत सोबत आणलेल्या ज्या दारूच्या बाटल्या असतील त्या अशा इतरत्र आपटून फोडून निघून जातात आणि नंतर इतरांसाठी जखमेचं कारण ठरू शकतात. तर प्रत्येक मनुष्याने अशा ठिकाणी येताना निसर्गाचा आनंदच घ्यायचा आहे एवढं मनात लक्षात ठेवून अशा ठिकाणांचा उपभोग घ्यायचा आहे. पण अशा प्रकारे निसर्गाचा ऱ्हास होईल, निसर्गाचं नुकसान होईल आणि आपल्या पुढच्या माणसांना किंवा पुढच्या पर्यटकांना त्याचा त्रास होईल असे कृत्य न करता एक सुंदर पर्यटनाचा आनंद घ्यायचा आहे. तर मंडळी, आपण या व्हिडिओमध्ये पाहिला ते धनगर धबधबा, बदलापूरच्या सह्याद्रीच्या रांगेतला सौंदर्याने नटलेला हा धनगर धबधबा खरंच खूप छान ठिकाण आहे आणि हे जर आपण व्यवस्थित जपलं तर भविष्यामध्ये बदलापूर शहर हे पर्यटनाच्या दृष्टीने आणखीन बहरेल आणि यासाठी सर्व बदलापुरातील स्थानिक नागरिकांनी, प्रशासनाने यासाठी पुढाकार घेणं तितकंच गरजेचं आहे.
पावसाच्या या सुंदर वातावरणामध्ये इथली हिरवीगार निसर्गसृष्टी, इथे पोचण्याची सोय, या सगळ्या गोष्टी सहज उपलब्ध आहेत. त्याच्यामुळे नक्कीच पर्यटनाच्या दृष्टीने या ठिकाणाला अधिक महत्त्व येऊ शकतं. या व्हिडिओमध्ये इतकंच. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. आपल्या जर काही प्रतिक्रिया असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपण जर विगमीच्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या पुढील सर्व नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येतील. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली, आपल्या परिवाराची आणि पर्यावरणाची काळजी घ्या. धन्यवाद.